मंगळवार 5 ऑगस्ट 2025. संत मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मी लोकसमुदायास निरोप देत आहे, तो तुम्ही तारवात बसून माझ्यापुढे पलीकडे जा, असे म्हणून येशू लागले शिष्यांना त्यांनी पाठवून दिले. मग लोकसमुदायाला निरोप दिल्यावर तो प्रार्थना करावयास डोंगरावर एकांती गेला आणि रात्र झाल्यावरही तो तिथे एकटाच होता. इकडे 12 तोंडचे असल्यामुळे किनाऱ्यापासून बऱ्याच अंतरावर तारू लोटले व हैराण झालेले होते. तेव्हा रात्रीच्या चौथ्या प्रहरी तो समुद्रावरून चालत त्यांच्याकडे आला. शिष्य त्याला समुद्रावरून चालताना पाहून घाबरून गेले आणि म्हणाले, भूत आहे. आणि ते भिवून ओरडले. परंतु येशू त्यांना लागलेच म्हणाला, धीर धरा, मी आहे, भिवू नका. तेव्हा पेत्राने उत्तर दिले, प्रभूजी, आपण असाल तर पाण्यावरून आपणाकडे येण्यास मला सांगा. त्यांनी म्हटले, ये. तेव्हा पेत्र येशूकडे जाण्यासाठी तारवातून उतरून पाण्यावर चालू लागला. परंतु वारा पाहून तो भ्याला आणि बुडू लागला. असता ओरडत म्हणाला, प्रभूजी, मला वाचवा. येशूने त्या क्षणी हात पुढे करून त्याला धरले आणि म्हटले, अरे अल्पविश्वासी, तू संशय का धरलास? मग तो तारवात चढल्यावर वारा पडला. तेव्हा जे तारवात होते ते त्याच्या पाया पडून म्हणाले, आपण खरोखर देवाचे पुत्र आहात. नंतर तो पलीकडे जाऊन गनसोराच्या भागात गेला आणि तेथील लोकांनी त्याला ओळखून आपल्या आसपासच्या अवघ्या प्रांतात माणसे पाठवून सर्व दुखणाईतांना त्याच्याकडे आणले आणि केवळ आपल्या वस्त्रांच्या गोंड्याला आम्ही स्पर्श करून घ्या अशी त्यांनी त्याला विनंती केली. तेव्हा जितक्यांनी त्याला स्पर्श केला तितके बरे झाले. चिंतन. पीटर येशूचे अनुकरण करायला धाडस करतो. येशूप्रमाणे तो पाण्यावरून चालू लागतो, श्रद्धेने चालू लागतो. येशूच्या नजरेला नजर भिडवून चालतो, तोवर तो पाण्यावर चालतो. परंतु उसळणाऱ्या लाटांकडे, संकटाकडे, धोक्यांकडे त्याचे लक्ष जाते आणि तो गंतरतो, डगमगतो, भीतो, बुडू लागतो आणि प्रभू मला वाचवा असा अर्जाद्वारे तो वाचतो. प्रभू येशू त्याला वाचवतो. पौल पलीकडे पोचल्यावर येशू वाट पाहत असता तो अत्यंत बालके चित्र आहेत. येशूवरील श्रद्धा हे स्पष्ट चिन्ह आहे. येशू त्यांचा दिव्य स्पर्श त्याला हवा होता. त्यांना बरे व्हायचे होते आणि त्यांच्या श्रद्धेमुळे येशू त्यांना बरे करून मूळ दैवी स्वरूप मिळवून देतो. त्यांना खात्री होते की नेमका तोच आहे. लोकांच्या दृष्ट श्रद्धेमुळे येशू त्यांना बरे करतो आणि त्यांच्या मागेही जात नाही. शारीरिक, भावनिक व आध्यात्मिक आरोग्य. आपण येशूच्या नजरेला नजर भिडवून पुढे जात आहोत का?